चला काय आता झाले सगळे भरून, चला बाय. एवढं सगळं करण्याच्या मागचा उद्देश म्हणजे हीच आपली खरी कमाई आहे. सबको तो कोई
आपके आपके लाख लाख शुक्र है.
भेट झाली. अरे वा, पचास तोला. ज्यांना ज्यांना भेटलोय त्यांना खरंच भारी वाटलं आम्हाला, है की नाही गाईज? हे तुम्हाला दाखवायसाठी वगैरे काय आम्ही काही करत नाही.
ही पूर्ण टीम जरूर आहे.
So hello guys, welcome, good morning आणि कसं काय तर गाईज आता आम्ही चाललोय. कालचा ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला असणार एंड, काल आपलं गोल्डन प्ले बटन आलं सेलिब्रेशन. तर आम्ही आता एक नवीन पद्धतीने सेलिब्रेशन करणार आहे. सो तुम्हाला दिसेल. सो पटकन जातो.
कुठं चाललोय ते तुम्हाला थोड्या वेळात कळणार आहे आणि कशासाठी चाललोय ते पण कळणार आहे.
सगळेजण आम्ही आवरून आलोय. सोहेल, सागर आणि प्रतीक ज्या टायमाला सांगितलं त्या टायमाला सगळेजण आल्या पटकन. आमच्या तिकडनं तर काय उशीर झाला नाही. आता नाताला पण सांगितले, नाता पण करायला लागला तिकडं. तयारी सुरू आहे. राईस, तर व्हेज बिर्याणी, दालचा आणि गुलाबजामुन हे तीन आयटम इथं बनवून आम्ही घरी घेऊन जाणार आहे. त्याच्यानंतर ते पार्सल करणार पॅक आणि मग घेऊन जाणार आहे आम्ही. आता आम्ही आलोय, अजून राईस बनायला लागलाय, सगळं बनायला लागलंय. तोपर्यंत म्हटलं चहा कॉफी घेऊन येऊ. इथं आलोय, चहा भारी केली बघा, सिटिंग व्यवस्था, चहा कॉफी. तर गाईज बघा कॉफी बघा किती मस्त आहे. सो आता पिऊया. यांनी चौघच पिणार आहे, मी नाही पिणार, मी घरात चहा पिऊन आलोय. तर गाईज इथं बिर्याणी बनायला लागल्या, नाता बनवा लागलाय बघा.
बिर्याणी रेडी झाल्या.
हा बिर्याणी झाल्या, दालची आहे काय? हा बिर्याणी दमला लावल्या, तिला दम देऊन बसवले गप शांत. आता दालच्या बनवा लागला आहे की नाही? तर गाईज फायनली तयार झाले सगळं आणि आता आम्ही घेऊन चालले गाडीमध्ये. बाकी सगळे डिक्कीत बसवले, हे राईसचं पुढे ठेवणार आहे. फायनली बिर्याणी झाल्या आणि नाताने बिर्याणी केल्या. आम्हाला तर टेस्ट आता एकदम सुगंध येऊनच कळले टेस्ट भारी आहे. सो आता पटकन तुम्हाला आणि दाखवतो, तुम्हाला अजून दाखवलं नाही, तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो. Thank you so much दोघांचं पण. आता जाऊ का? नऊ वाजल्या, आम्ही सातचं टायमिंग सांगितलं होतं पण जरा लेट झालं, नऊ वाजल्या. आता फास्टमध्ये आवरून आम्हाला जायचं आहे. निघलो आता आम्ही गाडी घेऊन, सगळं सामान बसवलंय. वाव, सिया रेडी झाली, खुश झाले. हा येऊ दे, येऊ दे, नाही येऊ दे. काढलं बघा गाईस, हळू कसं घेणार आता. मम्मी आणि पप्पा रेडी झाल्या जायसाठी.
हे बघा आता काय आहे ते तुम्हाला पुढं दिसणारच आहे.
हा आणि मम्मी पप्पा जाणार लग्नाला, त्यासाठी लवकर निघायचं यांना. एक दहा मिनिटं थांबलेले आमची वाट बघत, आता जाणार आहे.
आणि रात्री झालं सेलिब्रेशन.
आता आणि दिवसभर दिवसभर होणार आहे.
Celebrationच आहे.
हे बघा सगळे आले, आपली टीम, आपली टीम आलेली आहे.
हा राहू दे.
ही पूर्ण टीम जरूर आहे.
म्हणजे हे मोठे आहे हाताची है ना.
हा, ही दोन खांदा आहेत, खांद्याशिवाय काय तर काय.
हा.
हा, आणि असंच मजबूत राहायचं शेवटपर्यंत.
हा तर हे आमची मोठी. तर आता आम्ही सकाळी सगळेजण ह्या कामासाठी झटा लावले, सगळेजण लवकर आल्यात.
हा,
अं, आता फायनली आणले, आता पटपट करायचं आहे.
चला. हा, लगेच बारा वाजता.
नऊ साडेनऊ वाजले. तर गाईज कालचा ब्लॉग तुम्ही बघितला, आपण गोल्डन प्ले बटन रिव्हील केलं, तुम्हाला दाखवलं. एवढे दिवस म्हणजे Ananya Bangale चॅनलचं तर आलंच होतं, अजय बंगाळे चॅनलची वाट होती. मग ते दिवाळीला आलं आणि दिवाळी झाल्यानंतर आम्हाला करायचं होतं निवांतमध्ये. मग दोन्ही संकटच केलं, तुम्ही बघितलं आणि तुमच्या छान छान कमेंट पण वाचल्या. Thank you so much guys. हे तुम्हाला दाखवायसाठी वगैरे काय आम्ही काही करत नाही. अं, तुम्हाला तर माहीतच आहे की एक मनापासून आपल्याला पण खुशी होते अशा गोष्टीसाठी. सो वन मिलियन सेलिब्रेशन आम्ही म्हणलं आता असं कुठं हॉटेलमध्ये आपल्या आपण पार्टी करण्यापेक्षा आम-, आपल्याकडून जे होईल ते आपण हे करू, तो मदत करू.
करत राहायचं.
आणि खरं म्हणजे हे सगळं तुमच्या सपोर्टमुळं, तुमच्या प्रेमामुळे झाले. तर तुमच्याच आशीर्वादानं आम्ही म्हणजे हे आपल्या सगळ्यांकडनं आहे असं समजा. एवढं सगळं करण्याच्या मागचा उद्देश म्हणजे हीच आपली खरी कमाई आहे. आपल्याकडनं थोडंसं कुणाला तर थोडं कुणाचं तर भलं व्हावं हेच आपलं म्हणजे संस्कारात पण आहे. सो चला आता आम्ही लागतो पटपट पॅकिंग करायला, चालूच आहे पॅकिंग. मग तुम्हाला बोलूया आता आम्ही घेऊन जाताना पण तुम्हाला दाखवतो. सिया पप्पा तर गेले, दीदी विहान आज दोघं राहणार आहेत घरात. आता आम्ही सगळेजण पहिला दीदी ते आम्ही सगळे मिळून हे पार्सल पॅकिंग करणार आहे. आणि हे प्रतीक सोहेल सगळे आहेत. अजून हे कमी प हे अजून आणायला गेल्यात. असं हे एवढं सगळं आहे, हे सगळं पॅकिंग करून अजून आणायला गेल्यात त्यांनी. मग ते आणले की पटपट आम्ही सगळेजण लागणार आहे की नाही. तर गाईज पहिला देवाला नैवेद्य काढायला लावले. हे बघा असं धरायचं, असं असं होतं ना.
प्लेट सारखं
पार्सल पटपट भरतो आणि नेक्स्ट तो अजून आणायला गेलाच असलं अतुल आणि सागर. हा, बाय. उठ. हे डब्बा भरून झाल्यात. आता हे आम्ही एक एक पिशवीत भरून गाडीत भरणार आहे. अजून आहे बाकीची पातेल्याने रस्सा आहे अजून दालच्या
अजून एक पातेलं एक रस्ता भरून आहे, ते आम्ही असंच गाडीत घेणार आणि तिथंच डायरेक्ट वाटणार.
ते आणि डायरेक्ट वाटणार आहे. आता हे पटपट भरल्याला पहिला हे देऊन येतो आहे की नाही. चला काय आता झाले सगळे भरून, चला बाय.
किती द्या किती
या साईडने.
टाटा.
चला गाईस
जावा सगळं छान लगेच येणार आहे लगेच.
सगळं चांगल्या प्रकारे पार पडले. आता आम्हाला पटकन जाऊन सगळ्यांना द्यायचं आहे. दीदी आणि या
तरी गावले तर सिगरेट पिऊ नका.
Okay thank you.
Okay, thank you.
Thank you thank you. हे सगळं वाटत वाटत कोल्हापूर पर्यंत आलोय.
सांगली टू कोल्हापूर काय गाठल्या.
सांगली टू कोल्हापूर आलोय. हा हा. सो आता काय आता आम्ही रंकाळ्याला आलोय. बघा इकडं तलाव दिसते. इथं ऍक्च्युली सगळ्यांना वाटत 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 आता इथं दिसलं, मग म्हटलं दोन मिनिटं थांबू, तुम्हाला सांगू रंकाळ्या आलोय. मग आता आम्ही निघणार लगेच, कारण की अजून आम्हाला वाटायचं फास्टमध्ये. सो चला, आहे की नाही?
पहिल्यांदाच बघितलं ना रंकाळा.
आम्ही पण पहिल्यांदा आलोय, अजून तिकडं आम्हाला जायचं होतं पण आता वेळ नाही. खास आपल्याला जे काम आहे तेच करूया पहिला महत्वाचं. त्यांना ज्यांना भेटलोय त्यांना खरंच भारी वाटलं आम्हाला, आहे की नाही? चला गाईज, सो असंच भेटत राहा, मस्त वाटतंय.
झालं.
तर गाईज आता आम्ही आलोय सोहेलच्या मामाकडं. त्यांचा इथं कोल्हापूरमध्ये चहाचा स्टॉल आहे. चहाचा स्टॉल आहे तर चहा प्यायला आलो. जाता जाता आहे ना सोहेल, जाता जाता म्हणलं चहा पिऊन जाऊया ना. या उचला.
ते नीट वजन कमी कर.
नको बिस्किट नको, राहू दे.
या हो, घ्या घ्या, गप्पा तेवढ्या व्हायला पाहिजेत की.
अरे बापरे, <laughs> छान वाटलं भेटून.
आठवणीनं आम्हाला भेटायला या, म्हणजे घरी पाहुणचारसाठीच या. मस्तपैकी वातावरण आहे तिकडं, एअरपोर्ट आहे माग.
चालते चालते, नक्की नेक्स्ट टाइम लावू.
हे आमची जोडी येणारच आहे.
हा हा, चला येऊ काय?
जेवण आहे
सबको और बोला, कौन है तो बोला.
ऐसा तो चीन तो ले सकते नहीं आप। आप इधर से उधर जाएंगे तो आपको छोड़ेंगे भी नहीं, ऐसे खींचते रहेंगे। हमें वो उधर के झोपड़पट्टी वाले बहुत हाथ डाल के निकालते हैं मेरे पास। हाँ, जो ईमानदारी से दिया तो वही लेने। और एक दे दे भैया, दो तीन बच्चे हैं खाने।
सबको तो कोई
आपके आपके लाख लाख शुक्र है।
कोई रुकना नहीं चाहिए.
त्यांना त्यांना हे विचारायचं.
आम्ही आता आम्हाला बरं वाटलं, जरा जास्त त्यांना गरज होती, सगळ्यांना दिलं पटपट जेवण. आणि आता अजून त्यांना म्हणले तुम्ही हे आणा, डब्बा वगैरे आणा, त्यात आणि तुम्हाला देतो काढून. सो डब्यात आणि आम्ही त्यांना देणार आहे, त्यासाठी त्यांनी डब्बा आणायला गेल्यात. बघा काय होते. युवान सो गाईज बर्थडे युवानचा आणि आम्हाला भेट झाली. अरे वा, पचास तोला बर्थडेच्या दिवशी पचास तोला. Happy birthday, happy birthday.
युवांशला आमच्या सगळ्यांकडून happy Birthday. Thank you बाबा.
Guys आत्ता वाजल्यात साडे दहा करेक्ट आणि आम्ही साडे दहाला घरी आलो. गाईज आम्ही सांगली टू कोल्हापूर पूर्ण फिरलो. अशा प्रकारे आम्ही वन मिलियन सेलिब्रेशन करायचे हे पूर्ण फॅमिलीनं आधीपासूनच ठरवून ठेवलेलं. जसं वन मिलियन झालं की आम्ही करायचं होतं. सो आज तो दिवस आला आणि केलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आजचा आनंद तुम्हाला सांगू शकत नाही, किती भारी झालं. म्हणजे एखाद्या गरजू व्यक्तीला आपण थोडीशी मदत केली की किती भारी वाटते, तुम्हाला तर माहीतच आहे. सो आम्हाला आज खरंच भारी वाटलं आणि आतापर्यंत आम्ही असंच करत राहणार. आमच्याकडनं जे काय होईल ते आम्ही मदत करतच राहणार. आणि काही सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या कष्टातून कुणाची तर मदत करणं गरजू व्यक्तीची, सो ते एक आनंद वेगळाच आहे. आत्ताच तुम्ही बघितला की आपले YouTube, Insta, Facebook family member भेटले, त्यांनी ब्लॉग पण बघतात आणि आम्हाला खरंच भारी वाटलं. तुम्ही ब्लॉग आता तुम्ही बघत असाल तर thank you so much, तुम्हाला भेटून खरंच भारी वाटलं. लकीली आज येतानाच म्हणजे आपले सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगे यांची भेट पण झाली आमची. आणि गाईज तुम्ही नक्की कमेंट करा, आम्ही कमेंट वाचतो, आम्हाला भारी पण वाटतात आणि होतील तेवढं मी ब्लॉगमध्ये कमेंटचा रिप्लाय तुम्हाला देईनच, तर तुम्ही नक्की कमेंट करा. सो गाईज चला तर आजचा आपला ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंदी राहा.